असायची बिचारी, तिला तिचं फ्रॅक्चर झालं असताना सुद्धा सायलीनं इतकं छान शूटिंग केलं. मराठी सिनेमाला साधारणपणा जी पार्श्वभूमी लागते तशा पद्धतीचा हा चित्रपट नाही. इतकं छान आमचा कॅमेरामनसुद्धा, आमची राहण्याची खाण्याची जी सोय, युनिट फार मोठं होतं, त्यामुळे पहिल्यांदाच इतक्या अशा छान पद्धतीनं आम्हाला ते एक मराठी सिनेमा करता आला की ज्याचा बॅकड्रॉप असा होता. आणि विपुल, खरं सांगतो, आता हा गुजरातीमध्ये ज्यावेळी सिनेमा झाला होता ना, तो कित्येक वर्ष तो चालूच आहे, अजूनसुद्धा तो चालू आहे. एक शो असेल का होईना, तसा तो चालूच आहे. आणि त्यांनी गुजरातीमध्ये त्यांचा जो काही म्हणजे सरते शेवटी तुमचा ठोकताळे कशावर असतात की धंदा किती केला त्याच्यावर असतं ना ते सर. तर धंदा तर केलाच, पण ती गोष्ट जी घर करून राहते तुमच्या मनामध्ये, ते इतकं छान झालेलं आहे आणि त्याच्याबद्दल धन्यवाद. याचा सगळ्यात दिग्दर्शक म्हणून एक त्रास असा असतो की त्याला सतत काहीतरी सुचत असतं आणि आता आपण शॉट द्यायला सुरुवात करणं आणि ते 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 असं ते त्याचं जे चाललेलं असतं. बरं, तो म्हणायला गुजराती आहे पण तो मराठी इथेच वाढलेला, इथेच सगळं हे झालेलं, तर त्यामुळे त्याची बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वात्रटपणा तो मराठीच आहे सगळा. प्रोड्युसर म्हणून यांनी कुठलीही गोष्ट कमी पडू दिली नाही, कुठल्याही गोष्टीची नाही. सांगितलेले पैसे होते त्याच्यापेक्षा मग नंतर पैसे वाढवून दिले सगळ्यांना, मग ते स्पॉट बायपासून ते सगळ्यांपर्यंत. खरं नाही सांगू दे त्याला. ते कसं होतं की पैसे कमवल्यानंतर त्यातला काही भाग आपण कोणास आपल्या बाकीच्या मंडळींबरोबर वाटायला पाहिजे हे कळणारा, म्हणून तो इतका मोठा उद्योगपती झालेला आहे. काही गोष्टी आहेत त्या मला इथे आता सांगता येणार नाहीत, पण ते राहू दे. रितेश आला का रे? ए रितेश, ए गाढवा, तू इकडे. नाही नाही नाही, इकडे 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 पुढे ये. हा आमचा जुळाऱ्या, सगळ्या गोष्टी ज्या जुळून आणल्या. ये इथे बस.